तर आम्ही पिऊला घेऊन निघालो आज हॉस्पिटलमध्ये. तर बापरे, बघतो तर काय तिथं आग लागली होती आणि नशिबाने लवकर फायर ब्रिगेडची गाडी पण पोचली होती. त्यांनी आग विझवून टाकलेली पूर्ण. तिथून निघालो तर पोचलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला मग केस पेपर काढायचा होता, तर पिऊचा आणि माझा केस पेपर काढला आणि पुढं बघतो तर काय डॉक्टरला भेटण्यासाठी खूप मोठी अशी रांग लागलेली. बघा, पूर्ण लहान मुलं वगैरे घेऊन आले. त्यांना असं पाऊस गेला पण पूर्ण व्हायरल इन्फेक्शन झाले लहान मुलांना, सर्दी, खोकला, ताप. तर आमचा नंबर होता 20 नंबरवर, पण आता काय गर्दी बघून तर मग आम्हाला बसायलाच लागलं. तिथून पुढं मग आता काहीतरी टाईमपास करत तर पिऊ बघा तिथं हॉस्पिटलच्या पॅसेजमध्ये टाईमपास करत होते. बघा हॉस्पिटलमध्ये गर्दी किती. तर हॉस्पिटलहून निघालो घरी जाण्यासाठी, तर बघतो तर काय रस्त्यात पिऊ बोलते मला भूक लागली, नाश्ता घ्या.
तुला काय घेते? बघा, इथे सांबार वडा एकदम छान भेटतो.
मग इडली अण्णाकडून आम्ही सांबर, चटणी, वडा हे सर्व नाश्ता घेतला.
मस्तपैकी सांबार वडा, इडली असं बनवतात हे लोक.
काय घेते? आम्ही आलो नाश्ता घ्यायला बघा. है ना तू काय घेते? पोहे, इडली, सांबर वडा, काहीच ना पाहिजे. तेवढ्यात सोसायटीत पोहोचलो तर बघतो काय अजून एक फायर ब्रिगेडची गाडी होती. गाडी बघून वाटलं कुठं आग लागली, पण आग नव्हती लागली. बघतो तर काय वरती म्याव रुसून बसली होती. तिची समजूत काढण्याचा प्रयत्न चालू होता. बघा सर्व फायर ब्रिगेडवाले तिथे थांबले तरी तिची समजूत काढताय. तर फायनली तिची समजूत काढलेली आहे. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग कॉमेंट करून नक्कीच सांगा. कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.